Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
सोलापुरात कचऱ्याचे नियोजन कोलमडले, प्रशासनाचे दुर्लक्ष. या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरात कचरा संकलनाचे नियोजन पूर्णपणे कोलमडले आहे. घंटागाडीद्वारे घरोघरी कचरा संकलनाचा तब्बल पासष्ट कोटी रुपयांचा ठेका महापालिकेने वॉटरग्रेज या कंपनीला दिला आहे. कंपनीने सोलापुरात सब कॉन्ट्रॅक्टर नेमला आहे. घंटागाड्यांची संख्या कमी, कर्मचाऱ्यांना दोन दोन महिने पगार नाही, व्यवस्थित नियोजन नाही, यामुळे अनेक भागात घंटागाड्या तीन तीन चार चार दिवसाआड येत आहेत. प्रशासनातील अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रारी केल्या तरी याची दखल फारशी कुणी घेत नाही. कचरा गाड्या भरून गेल्यानंतर त्या रिकाम्या करायला खूप वेळ जातो. झोनची सफाई अधीक्षक तसेच जमादार यांना या सर्व गोष्टी ज्ञात आहेत, मात्र वरिष्ठ अधिकारी याकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे सणासुदीच्या कालावधीमध्ये शहरात सर्वत्र कचऱ्याचे साम्राज्य दिसत आहे. मुख्यमंत्री योजनादूत उपक्रमासाठी अर्ज करण्याची शुक्रवारी शेवटची संधी. आतापर्यंत एक लाख वीस हजारांहून अधिक उमेदवारांची नोंदणी. राज्याचे नोंदणी उपमहानिरीक्षक गोविंद कराड यांचे आज सकाळी झाले अचानक निधन. वर्षा निवासस्थानी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचे संस्थापक क्लॉस श्वाब यांनी सपत्नीक केली बाप्पांची आरती. राज्यभरातील आरटीओ कर्मचारी चोवीस सप्टेंबरपर्यंत संपावर जाणार. सीपीआयचे नेते सीताराम येचुरी यांचे वयाच्या बहात्तराव्या वर्षी निधन. निधनानंतर मृतदेह एम्स हॉस्पिटलला दान करण्याचा कुटुंबीयांनी घेतला निर्णय.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
दोन महिन्यांनी आमचं सरकार आल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपयांचे तीन हजार रुपये करणार, संजय राऊतांची घोषणा. लालपरी सुसाट. जुलै महिन्यात एसटी महामंडळांना अठरा कोटींचा तोटा, मात्र ऑगस्ट महिन्यात झाला तब्बल वीस कोटींचा नफा. वाहतूक कोंडीमुळे पुण्यात प्रमुख रस्त्यांवर गाड्या पार्क करण्यासाठी आता पैसे मोजावे लागणार. पुणे महापालिकेत प्रस्ताव मंजूर, मात्र नागरिकांकडून विरोध. अखेर अकरा वर्षांनंतर आंतरराष्ट्रीय धावपटू कविता राऊतला मिळाली हक्काची सरकारी नोकरी. राज्य सरकारनं मुख्य क्रीडा कर्मचारी अधिकारीपदी केली नियुक्ती.
पुणे हुबळीनंतर आता मुंबई कोल्हापूर मार्गावरही वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार. राज्य सरकारचा निर्णय, प्रवासाचा वेळ कमी होणार. गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी. थोरल्या पवारांपासून हिंदू धर्माला धोका, भाजपचे आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख आचार्य तुषार भोसले यांचा शरद पवारांवर आरोप. मोदी सरकारचा मोठा निर्णय, दोन हजार कोटींचा खर्च करून मिशन मौसम राबवणार, हवामान बदलासंदर्भात संशोधन होणार. ऐन सणात फुले महागली, झेंडू शेवंतीचे दर दुप्पट तर ॲस्टर फूल आठशे रुपये प्रति किलो. मुंबईतील सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांची गुणवत्ता राखण्यासाठी मोठं पाऊल, प्रशिक्षणासाठी त्रयस्थ संस्था म्हणून I I T मुंबईची नियुक्ती. आयुष्मान भारत योजनेची व्याप्ती वाढवली, सत्तर वर्षांवरील सर्व नागरिकांना पाच लाखांपर्यंत मोफत उपचार, मोदी सरकारचा निर्णय. व्ही आर पवार सारीजमधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वर्षा बंगल्यावर मध्यरात्री खलबतं, मुख्यमंत्र्यांसह अजित पवार, प्रफुल्ल पटेल, उदय सामंत यांच्यात बैठक. लोकसभा सचिवालयाकडून कार्यालयाचं वाटप, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला एनसीपी तर शिवसेनेचा शिवसेना शिंदे असा उल्लेख. राज्यात नव्याने स्थापन करण्यात आलेल्या आरोग्य संस्थांमध्ये भरली जाणार सव्वीसशे तीन पदे. मिरजेत पैगंबर जयंतीची मिरवणूक लांबणीवर, गणेशोत्सव पैगंबर जयंती एकाच दिवशी आल्याने निर्णय.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.